सावखेडा येथे घरकुलच्या नावाखाली भरदिवसा अवैध वाळू उपसा, प्रशासन गप्प. सावखेडा गावातील नदीपात्रात घरकुल लाभार्थ्यांच्या नावाखाली रॉयल्टी पावतीशिवाय अवैध वाळू उपसा सुरू असल्याचे प्रकार समोर आले असून स्थानिक प्रशासन, महसूल विभाग व खनिकर्म विभाग यांचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याने नागरिकांत तीव्र संताप व्यक्त होत आहे. घरकुल लाभार्थ्यांच्या नावाचा वापर करून काही लोक हजारोंच्या वाळूच्या ट्रिप्स नेत आहेत, याला प्रशासनाचे मूक समर्थन आहे की काय असा सवाल गावकरी विचारत आहेत. गरजूंना वाळू मिळत नाही, पण दलालांना भरपूर ट्रिप्स मिळतात. ही स्पष्ट पातळीवरची अनियमितता आहे, अशी भावना लोकांमध्ये आहे. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घरकुल बांधकामासाठी शासनाने परवानगी दिलेली नसतानाही काही लाभार्थ्यांच्या नावाचा वापर करून भरदिवसा ट्रॅक्टरने मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. यासाठी कोणतीही अधिकृत रॉयल्टी पावती नसून शासनाच्या महसूल विभागाला अंधारात ठेवत ही काम होत आहे. घरकुल योजनेचा लाभ गरीब व गरजू कुटुंबांसाठी देण्यात येतो, मात्र त्याच नावाचा वापर करून वाळू माफिया अवैध वाळू उपशाचे कृत्य करत आहेत. शासनाच्या नैतिक उद्दिष्टांना गालबोट लावणाऱ्या या प्रकारामुळे घरकुल योजनेची विश्वासार्हता धोक्यात आली आहे. या प्रकारांची वारंवार माहिती असूनही ग्रामपंचायत, पोलीस ठाणे आणि महसूल विभाग यांचे अधिकारी अद्याप घटनास्थळी गेलेले नाहीत. काही ट्रॅक्टर चालकांकडे कोणतेही परवाने नाहीत आणि वाहतूक नियमांचा भंग करून ट्रॅक्टर भरगर्दीतून चालवले जात आहे.